नमस्कार, पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आता आयुष्यमान भारत योजनेमध्ये एक मोठा बदल करण्यात आला आहे. तो बदल कोणता आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या, बेल आयकन दाबा आणि व्हिडिओ आवडलास तर एक लाईक मात्र अवश्य करा. आत्ताच बुधवारी म्हणजे 11 सप्टेंबर रोजी झालेल्या कॅबिनेट बैठकीनंतर केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी घोषणा करताना सांगितले की आयुष्यमान भारत योजनेमध्ये आता एक मोठा बदल करण्यात आला आहे. यात आनंदाची बाब म्हणजे आता 70 वर्षावरील वयोवृद्ध नागरिक देखील या योजनेचा लाभ ते आता घेऊ शकणार आहेत, जो त्यांना या अगोदर मिळत नव्हता. तर आता आपण पाहूया अश्विनी वैष्णव काय म्हणाले.
आज सबसे बड़ा जो फैसला लिया गया है कैबिनेट में, वो है कि 70 इयर्स से ज़्यादा के जो हमारे सीनियर सिटीजन्स हैं, उनको universal health coverage Ayushman Bharat PM Jan Arogya Yojana में कवर करने का फैसला लिया गया है। ये बहुत बड़ा फैसला है। इस फैसले में एक बड़ी मानवतावादी सोच है, बहुत ही एक ह्यूमैनिटेरियन थिंकिंग है और माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने जो कमिटमेंट दिया था, वो कमिटमेंट आज डिलीवर किया है, उस कमिटमेंट को फुलफिल किया है। प्रधानमंत्री जी ने कहा था कि 70 वर्ष की आयु के ऊपर के हर बुजुर्ग को आयुष्मान योजना के दायरे में लाया जाएगा और 70 साल के ऊपर के हर बुजुर्ग, चाहे वो गरीब हो, चाहे मध्यम वर्ग के हो, चाहे उच्च मध्यम वर्ग के हो, ये नया दायरा होगा जिनको 5 लाख रुपए तक के मुफ्त इलाज की सुविधा मिलेगी। आज ये स्कीम प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में कैबिनेट ने अप्रूव की।
आता या व्हिडिओमध्ये केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी काय सांगितलं तुम्ही ऐकलं असेलच, तरी संपूर्ण तपशीलवार माहिती आपण पुढे पाहूयात. जसं की एका कुटुंबातील किती लोक आयुष्यमान कार्ड बनवू शकतात, या योजनेचे नियम काय आहेत, ज्यांचं अगोदरपासून कार्ड बनलंय त्यांनी काय करायचंय, त्याचबरोबरीनं कोणाला घेता येईल ह्या योजनेचा लाभ, ह्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक मात्र अवश्य करा. आता येथे पहा, आयुष्यमान भारत योजना एका कुटुंबातील किती लोक आयुष्यमान कार्ड बनवू शकतात. सरकारनं नुकताच हा नियम बदलला. हे नियम काय असणार आहेत तेही पाहूयात. रूल चेंज, केंद्र सरकारद्वारे चालवल्या जाणाऱ्या या आरोग्य योजनेत अर्ज केल्यानंतर सर्वात आधी आयुष्यमान कार्ड बनतं आणि त्यानंतर त्याद्वारे 5 लाख रुपयापर्यंतचे मोफत उपचार करता येतात. हे पहा, हा जो अहवाल आहे तो आता बुधवारी म्हणजे 11 सप्टेंबर रोजी आपणाकडे आलेला हा अहवाल आहे. केंद्र सरकारची आयुष्यमान भारत स्वास्थ्य विमा योजना 70 वर्षावरील सर्वांना सरसकट लागू करण्यात आली आहे. यासाठी उत्पन्नाची कुठलीही अट नसणार आहे.
यामुळे 4.5 कोटी कुटुंब आणि 6 कोटी ज्येष्ठ नागरिकांना लाभ मिळणार आहे. ज्या ज्येष्ठ नागरिकांना आधीच याचा लाभ मिळतोय त्यांना 5 लाखाचं अतिरिक्त कव्हर मिळणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. भाजपच्या जाहीरनाम्यात याचं आश्वासन देण्यात आलं होतं, ते मोदींच्या टीमनं पूर्ण केलं. आता तुम्हाला प्रश्न असेल, ज्यांच्याकडे अगोदरपासूनच आयुष्यमान कार्ड आहे त्यांनी काय करायचं आहे? तर त्यांना घाबरायचं काही कारण नाही. त्यांनी ते कार्ड फक्त टॉपअप करायचं आहे. म्हणजेच तुम्हाला आता 5 लाख बेनिफिट मिळत आहे, तिथे तुम्हाला 10 लाख बेनिफिट मिळेल. परंतु तुम्ही जर सिनियर सिटीजन नसाल तर तुम्हाला ते बेनिफिट फक्त 5 लाखच राहील. आता 2018मध्ये भाजपनं सांगितलं होतं की सरसकट सर्व नागरिकांना या योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. परंतु आत्ता म्हणजे 11 सप्टेंबर 2024मध्ये यावर हा निर्णय आता घेण्यात आला आहे. आयुष्यमान भारत योजना ही लोकांना मोफत उपचार देण्याची योजना आहे. केंद्र सरकारद्वारे चालवल्या जाणाऱ्या या आरोग्य योजनेत अर्ज केल्यानंतर सर्वात आधी आयुष्यमान कार्ड बनतं आणि त्यानंतर त्याद्वारे 5 लाख रुपयापर्यंतचे मोफत उपचार करता येतात. सरकार तुम्हाला दरवर्षी इतकं संरक्षण देतं आणि संपूर्ण खर्च उचलतं. बुधवारी या सरकारी योजनेत मोठा बदल करण्यात आला असून मंत्रिमंडळाच्या बैठकीत 70 वर्षावरील सर्व वृद्धांना आयुष्यमान योजनेमध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय घेण्यात आला. आता इथे पहा, केंद्र सरकारचा कॅबिनेटमध्ये निर्णय. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं की बुधवारी झालेल्या कॅबिनेट बैठकीत निर्णय झाल्यानंतर घोषणा करताना आयुष्यमान भारत योजनेमध्ये मोठे बदल करण्यात आले. त्यांनी सांगितलं की आता 70 वर्षावरील वयोवृद्ध नागरिक यामध्ये सहभागी होऊ शकतात. या निर्णयाचा हेतू 4.5 कोटी कुटुंबातील 6 कोटी वयोवृद्ध नागरिकांना 5 लाख रुपयाचे मोफत आरोग्य विम्याचा लाभ मिळावा हा होता. सरकारनं सांगितलं की या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना एक नवं आणि वेगळं कार्ड जारी केलं जाईल. ज्येष्ठ नागरिक सध्या केंद्र सरकारच्या कोणत्याही आरोग्य योजनेअंतर्गत समाविष्ट असल्यास त्यांच्याकडे आयुष्यमान भारतामध्ये स्विच करण्याचा पर्याय असेल. पुढे पहा, याबद्दलची माहिती जी आहे ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील एक्स पोस्टच्या माध्यमातून दिली आहे. तर आता PM Modi साहेबांनी देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून याचा खुलासा जो आहे तो केलेला आहे. आता येथे पहा, हा प्रश्न तुम्हा सर्वांनाच असेल, कुटुंबातील किती जण बनवू शकतात आयुष्यमान भारत आरोग्य विमा कार्ड? सरकारकडून ज्यावेळी कोणतीही योजना लॉन्च केली जाते त्यावेळी त्यासोबतच योजनेसाठी पात्रतेचे सर्व निकषही जाहीर करते. तुम्हाला हे माहीत आहे का?
एका कुटुंबातील किती जण आयुष्यमान भारत आरोग्य विमा कार्ड काढू शकतात याचं उत्तर त्यांनी इथे दिलंय. गरजूंना सुविधा देण्यासाठी या शासकीय योजनेत अशी कोणतीही मर्यादा घालण्यात आलेली नाही. याचा अर्थ एका कुटुंबातील सर्व लोक आयुष्यमान कार्ड बनवू शकतात, परंतु हे सर्व लोक कुटुंबातील सदस्य या योजनेसाठी पात्र असले पाहिजेत. आता येथे कोणाला घेता येईल योजनेचा लाभ? याचा लाभ घेण्यासाठी सरकारनं सांगितलेल्या पात्रतेच्या निकषाबाबत बोलायचं झालं तर ग्रामीण भागात राहणारे, आदिवासी, अनुसूचित जाती किंवा जमातीतील निराधार किंवा अपंग लोक किंवा जे संघटित क्षेत्रात काम करत असतात किंवा रोजगारी मजूर म्हणून आपला उदरनिर्वाह करतात, ते सर्व या योजनेअंतर्गत पात्र आहेत. तुम्ही पात्रतेची माहिती ऑनलाईन मिळवू शकता. त्यांनी आपल्याला इथे एक अधिकृत अशी वेबसाईट दिली आहे, pmjay.government.gov.in यावर जायचं आहे आणि तुम्ही यावर तपासून पाहू शकता तुम्ही पात्र आहात की नाही ते कसं पाहायचं आहे. तुम्हाला पहिल्यांदा होम पेजवर गेल्यानंतर Am I eligible ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर तुमचा 10 अंकी मोबाईल नंबर टाका आणि सबमिट बटनवर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या मोबाईल क्रमांकावर OTP येईल, तो तिथे टाका. आता स्क्रीनवर तुमचं राज्य निवडा, mobile number, ration card number टाका. त्यानंतर तुमच्यासमोर संपूर्ण डिटेल्स येतील. तुम्ही या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र आहात की नाही हे तुम्हाला येथून समजून जाईल. ठीक आहे. तुम्हाला या वेबसाईटवर काही प्रॉब्लेम असेल तर मी इथे स्क्रीनवर एक तुम्हाला टोल फ्री नंबर देतो आहे, 14555. यावर तुम्ही कॉल करून तुम्ही याबद्दलची संपूर्ण माहिती घेऊ शकता. किंवा तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुमच्या जवळ कुठलंही CSC centre असेल तेथे तुम्हाला जायचं आहे. जाते वेळेस तुम्हाला तुमचं आधार कार्ड, निवास प्रमाणपत्र, त्याचबरोबर रेशन कार्ड व एक ॲक्टिव्ह मोबाईल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, कारण त्यावर तुमचा OTP येऊन जाईल. ठीक आहे. हे सर्व तुम्ही घेऊन गेलात तर तिथेही तुम्हाला समजेल की तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात, इलेबल आहात. ठीक आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक मात्र नक्कीच करा. त्याचबरोबर जेवढं होईल तेवढा हा व्हिडिओ शेअर करा. तर आता इथेच थांबतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोवर तुमची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. Take care and bye.